कुठल्याही समाजामध्ये वेगवेगळ्या जाती असतात, त्या जातींमध्ये उपजाती असतात. उपजाती निर्माण होतात त्याला तत्कालीन काही कारणं असतात. अर्थात आज या ठिकाणी ती कारणं उगाळण्याची आवश्यकता नाही, आपल्याला याच्या पुढे जायचं. म्हणून जे पूर्वी कधीकाळी प्रसंग काही घडले ते आज इथे उगाळण्याची आवश्यकता नाही. परंतु एक लक्षात घ्या की जातीतून उपजाती तयार होतात किंवा पोटजाती म्हणतो आपण, ही फक्त लेवापाटलांमध्येच आहे असं नाही, ब्राह्मणांमध्ये आहे, कोकणस्थ असेल, देशस्थ असेल. मानसिकता जोपर्यंत आपण समजून घेत नाही आणि ती बदलत नाही तोपर्यंत एकीकरण शक्य नाही. मग फक्त वरवरचं एकीकरण दिसेल, आपण एकत्र जमूया, परंतु ते मनापासून होऊ शकणार नाही. याची सुरुवात कधी झाली? ज्या वेळेला या देशामध्ये चातुर्वर्ण व्यवस्था निर्माण झाली तो या देशातला सर्वात काळाकुट्ट दिवस मी मानतो. तिथून ही सुरुवात झाली. एक जाती सर्वश्रेष्ठ आणि खाली असतील त्या कनिष्ठ. आपल्या समाजातले एक श्रेष्ठ लेखक भालचंद्र नेमाडे, ज्यांना ज्ञानपीठ पुरस्काराने सन्मानित केलं गेलं, या व्यवस्थेवर बोलताना त्यांनी असं सांगितलं की समाजामध्ये वेगवेगळ्या जाती आहेत, परंतु या जाती व्हर्टिकल लाईनप्रमाणे नाही. समजून घ्या, म्हणजे उभ्या रेषेप्रमाणे नाही तर त्या आडव्या रेषेप्रमाणे आहे, हॉरिझॉन्टल लाईनप्रमाणे आहे. उभ्या रेषेप्रमाणे म्हणत असताना जो वरच्या टोकाला आहे तो श्रेष्ठ आणि जे खाली असतील ते शूद्र. म्हणून त्यांनी असं म्हटलं की हे हॉरिझॉन्टल लाईन आहे, सर्व एका स्तरावर आहे. मित्रांनो, ही बाब अतिशय महत्त्वाची. जोपर्यंत आपण सर्व आपल्या सर्वांना एका स्तरावर मानत नाही तोपर्यंत आपण एक होऊ शकत नाही. आणि म्हणून ही जी भावना आहे ती लक्षात घ्या. मग अशी बहिणाबाईच्या एका कवितेचा उल्लेख ताईंनी या ठिकाणी केला. मला आठवलं बहिणाबाईचं उदाहरण. ताई, थोडा वेळ थोडा जास्त लागेल, कृपा करून. बहिणाबाई एक वेळ सकाळी विठ्ठल मंदिरात जात होती, दर मंदिरात गेली आसोद्याला, पुजारी दरवाजामध्ये उभे होते आणि त्याच वेळेला एक तारी वाजवत एक भिक्षुक मंदिरासमोरनं जायला लागला. पुजारी मधूनच खेकसला, ए इथे काय येतोय, जा तिकडे जा. ही घडलेली घटना आहे. बहिणाबाईने पाहिलं, बहिणाबाईने महाराजांना विचारलं की महाराज, तो गरीब माणूस आहे, त्याला असं काय म्हणतात? पुजारी महाराजांनी उत्तर दिलं, बहिणाबाई तुला माहिती नाही, ही जी मंडळी आहे ही देवाच्या पायातून जन्माला आली आणि आम्ही देवाच्या मुखातून जन्माला आलो. मग बहिणाबाईने पुन्हा पुजाऱ्याला सांगितलं की महाराज एक प्रश्न विचारू, कृपा करून वाईट वाटून घेऊ नका. तो म्हणला बोल ना बहिणाबाई. हिने सांगितलं की महाराज तुम्ही रोज या मंदिरात पूजा करतात, पूजा केल्यानंतर तुम्ही डोकं टेकवतात, ते देवाच्या पायावर टेकवता का तोंडावर टेकवता? पुजारी म्हटलं असं काय म्हणते, विठ्ठलाच्या पायावर डोकं टेकवतो म्हणे मी. मग बहिणाबाई म्हणते की महाराज त्या पायावर तुम्ही डोकं टेकवतात तर ते पाय इतकं पवित्र आहे, मग तिथनं जन्मलेला शूद्र कसा काय? पुजाऱ्याकडे उत्तर नव्हतं मित्रांनो. पुजारी काय म्हणला, बहिणाबाई तुला समजत नाही. जेव्हा कोणी असं म्हणतो तेव्हा समजावं की याच्याकडे तार्किक उत्तर नाही. आणि शंभर सव्वाशे वर्षापूर्वी जी गोष्ट बहिणाबाईला समजली ती समजायला आम्हाला अजूनही वेळ लागतो. आणि म्हणून मला ही मानसिकता आपल्यासमोर मांडायची होती की ती लक्षात घ्या, ती निघाल्याशिवाय आपण एक होऊ शकत नाही. पुढची गोष्ट अशी आहे की जगण्याचं सूत्र आज नेमकं काय? कधी काळी आपण असं म्हणत होतो की सर्व्हायवल ऑफ the fittest हे लोकांनी म्हटलं होतं, मानवशास्त्रज्ञांनी मान्य केलं होतं. मात्र आज जसजसा काळ बदलला, आपण पुढे जात जातो आहे, अभ्यास वाढतो आहे, ते सूत्र वेगळं तयार झालं, सर्व्हायवल ऑफ the friendliest. मित्रत्वाच्या संबंधातून जगणं हे सूत्र आज तयार झालं आणि याला मान्यता मिळते आहे. आणि म्हणून मैत्रीपूर्ण संबंधातून जीवनाची वाटचाल हेच खरं सूत्र आहे. मग ती मैत्री सर्वांची असते, त्यात कोणी लहान कोणी मोठा असणार नाही. आणि म्हणून फिटेस्ट नाही, फ्रेंडलीएस्ट. स्वार्थ आणि स्पर्धा हा काही जगाचा मूळ स्वभाव नाही, तो आता आपण जाणवतो. परंतु जगाचा मूळ स्वभाव काय? तो आहे सहजीवन, संवाद आणि सहकार्य. आपण असं म्हणूया की ही मानवी जीवन जगण्याची त्रिसूत्री आहे. हे सहजीवन आहे, ते संवादातनं आपल्याला घडवता येईल, प्रत्येकाशी प्रेमपूर्वक संवाद करता येईल आपल्याला, आणि एकत्र आलो मी एकमेकांना सहकार्य करून प्रत्येकाचा विकास आपल्याला करता येईल. हे जगाचा स्वभाव आहे. आपण किती स्वार्थी होऊया, पण मूळ स्वभाव जगाचा आहे. आणि जर आपण प्राचीन मानवी इतिहास बघितला की ज्यावेळेला कृषी संस्कृती विकसित झाली त्याच्या आधीच आहे, तेव्हा मनुष्य कसा राहतो? एकटा नव्हता, तो टोळ्यांनी राहायचा, एकमेकांच्या सहकार्यानेच त्यांना जगणं शिकलं. हा आपला मूळ पिंड आहे. पण नंतर आपण स्वार्थाने आंधळे झालो आणि त्याच्यातनं हे गुण आपण विसरत चाललो. आणि त्याच्यामुळे हा जो महत्त्वाचा भाग आहे की केवळ कुठल्या प्रसंगाला आपण एकत्र येतो म्हणजे आपण एकत्र नाही, आपण एकजीव होणं, तीन ग्रुप आपल्यामध्ये आहे, एकजीव होणं, एकरूप होणं हे आवश्यक आहे. आणि त्याच्यासाठी मानसिकता जी मगाशी सांगितली ती आपल्याला बदलावी लागणार आहे. आणि ज्या वेळेला अशा पद्धतीनं आपण एकत्र येऊ त्यावेळेला म्हणजे विविध क्षेत्र आहे, मग ती शिक्षण असेल, शेती असेल, नोकरी असेल, उद्योग असेल, व्यवसाय असेल, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सर्व समाजाची माणसं यात विकसित कसे होतील त्याची योजना आपल्याला करता येते.
मग ज्या क्षेत्रामध्ये ज्या माणसाला प्रावीण्य आहे त्यांनी मग त्यांचे ग्रुप करून लोकांना मार्गदर्शन करावं. स्पर्धा असावी पण ती निकोप असेल. म्हणजे स्पर्धा करताना दुसऱ्याला खाली खेचायचंही नाही, ती निकोप स्पर्धा असेल. मग म्हणून या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये मग आपली माणसं स्वतःला आणि स्वतःबरोबर समाजाला विकसित करू शकतील. त्यामुळे संघटन करण्याचे जे मार्ग आहेत ते ज्या मानसिकतेतनं जात आहे ती मानसिकता आणि मग त्या मार्गांमध्ये कसा आपल्याला पुढे जाता येईल तो विषय मी आपल्यासमोर मांडला थोडक्यामध्ये. धन्यवाद. आपण ऐकून घेतलं.
धन्यवाद सर.